नमस्कार. मारुतीरायाला वंदन करून आज सुंदरकांडाचं वाचन आपण करणार आहोत. बजरंग बली की जय. मारुतीराया, शनीची साडेसाती ज्या ज्या लोकांना आहे त्यांच्या सर्व साडेसातीतील त्रास निवारण होऊ देत आणि हे सुंदरकांड प्रत्येकाच्या कानावर पडू देत. आपली भारतीय संस्कृती ही साता समुद्रापार केली पाहिजे. आणि तुम्हा सर्वांना सांगायला आनंद होतोय की काल माझे या चॅनलवरचे पाचशे व्हिडिओ पूर्ण झाले आणि हजार व्हिडिओचा माझा संकल्प आहे. तुम्ही सगळेजण मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, म्हणजे मला उत्साह मिळेल, मला आनंद वाटेल की दखल घेतली की माणसाला अजून शाबासकी अशी पाठीवर मिळाली की काही करण्याची जिज्ञासा अजूनच उत्पन्न होते. तेव्हा सर्वजण माझ्या या चॅनलला जोडले जा. आणि आज आपण एकोणीसावा सर्ग, हा म्हणजे सर्ग म्हणजे भाग, धडा असा अर्थी संस्कृतमध्ये वापरलं जातं. तर आज आपण मारुतीरायाला वंदन करून आपण पुढच्या भागाला सुरुवात करूया. श्रीराम समर्थ. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानमे. रामाशिवाय मारुतीरायाचं स्मरण हे अतिशय वेगळं होईल की मारुतीरायाचं स्मरण करायचं तर आधी रामाचं स्मरण केलं पाहिजे. आणि हे वाल्मिकी रामायणातला हा सर्ग हा अतिशय उत्तम असा आहे. प्रचंड रावणाला पाहताच ती राजपुत्री सीता भयाने थरथर कापू लागली. वादळात केश केळ जशी थरथरते तशी तिची अवस्था झाली. तिने आपल्या मांड्यांनी पोट झाकून घेतले व हातांनी हाताची घडी घालून छाती झाकून घेतली व ती रडत बसली. रावणाच्या राक्षसींच्या वेढ्यात बसलेली दीनपणे प रडणारी सीता जणू पाण्यात बुडालेल्या नौकेप्रमाणे दिसली. एखादी वृक्षशाखा तुटून भूमीवर पडावी तशी ती असहाय्य होती. तिने तीव्र उपोषण व्रत धारण केले होते. तिचे शरीर मळलेले होते. तिची योग्यता योग्यता शोभिवंतपणे राहण्याची होती, पण ती विशोभित दिसत होती. कमळाची नलिका कमळाची कलिका चिखलात लडबडावी तशी ती दिसत होती.
आपले आपलं मनोरथ संकल्पाचे घोडे जोडून ती रामाकडे चालली होती. असे वाटत होते ती रडत होती, वाळली होती, शोकमग्न होती. रामाकडे मन लागले होते. दुःख संपुष्टात येणारच नाही अशी भीती तिला वाटत होती. मंत्रांनी बद्ध झालेली नागिण थड तळ धडपडते तशी ती अगतिक झाली होती. धूमकेतूने रोहिणी रोहिणी त्रस्त व्हावी तशी ती त्रस्त झालेली दिसत होती. अत्यंत सुसंस्कारी कुळात जन्म, श्रेष्ठ कुळात विवाह, उत्तम संस्कारात राहणी असून आज मात्र ती हीन कुळात जन्मल्याप्रमाणे अमंगल दिसत होती. तिला काय म्हणावे? क्षीण झालेले सत् सत्कीर्ती, तिरस्कारित झालेली श्रद्धा, ऱ्हास पावलेली बुद्धी, तुटलेली आशा आणि नष्ट झालेली भवि भवितव्यता, अवज्ञा झालेली राजाज्ञा, उत्पाताने जळणारी दिशा, उद्ध्वस्त झालेली देवपूजा, चंद्रग्रहण लागलेली पौर्णिमा आणि बर्फाने नष्ट झालेली कमलिनी, सेनापती मरण पावलेली सेना आणि नष्ट झालेली अंधाराने नष्ट झालेली प्रभा, शुष्क पडलेली नदी, अपवित्र प्राण्यांनी अशुद्ध झालेली वेदी किंवा विझलेल्या ज्योतीप्रमाणे ती जानकी त्यावेळी दिसत होती. हत्तीने उद्ध्वस्त केलेले, कमळाची नासाडी केलेली पुष्करणीसारखी ती दिसत होती. पतिविरहाने तिचे हृदय व्याकुळ झाले होते. का कालवे काढून ज्या नदीचे पाणी कमी झाले की नदी जशी दिसते ना तशी ती शुष्क दिसत होती. उटणे वगैरे लावल्यामुळे व माळ मळामुळे ती कृष्ण पक्षातील रात्रीसारखी वाटत होती. ती सुंदर व सुकुमार अवयांनी होती, पण आज उन्हाळ्यामुक्ती सुकलेले कमळ तोडून टाकावे तशी ती दिसत होती. न युथपतीपासून ओढून नेलेली व खांबाशी बांधून ठेवलेली हत्तीण दिसते तशी तिची अगतिकता दिसत होती. तिची एक वेणी सैल झाली होती. वर्षा ऋतू संपल्यावर क्षीण झालेल्या वृक्ष वृक्षराजीसारखी तिची वेणी दिसत होती. उपोषण, चिंता, शोक, भय, तिचे बल व धैर्य नष्ट झाले होते. तप हेच तिचे धन होते आणि तिच्याकडून अन्नग्रहण केले जात नव्हते. सीतेची अवस्था पाहून आपल्यासुद्धा डोळ्यासमोर सर्व सर्व येते की किती सीतामाईला सोसावं लागलं आणि आपण आत्ता या क्षणाला किती त्या मानाने सुखी आहोत. आज ती रा महाराणी राजा राणी असून तिला हे सगळं भोगावं लागलं. त्यापुढे आपले भोग काहीच नाही आहेत.
दुःखातूर होऊन तिने हात जोडून कुलदेवीला प्रार्थना केली की रामचंद्रांच्या हातून रावणाचा पराभव होवो. पाप सुंदर पापण्यांनी युक्त लाल श्वेत विशाल नेत्र असलेली ती सीता रामाचेच एकनिष्ठ चिंतन करीत होती व इकडे तिकडे पाहत रडत होती. तिला त्या अवस्थेत पाहून रावण तिला स्वतः अनुकूल करून घेण्याचा प्रयत्न करू लागला. जणू आपल्या मृत्यूचीच मनधरणी तो करू करत होता. किती सुंदर शब्दात हे लिहिलेलं आहे. इत्यार्षे श्रीमद रामायणे वाल्मिकीये अतिकाव्ये सुंदरकांडे एकोणशीत एकोणवीस सर्गः संपूर्णः. रामराया कृपा कर.